नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे टोमॅटोपासून ऑमलेट बनवत आहे आणि तो कसा बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर बघा, इथे मी एक टोमॅटो घेतलेला आहे आणि दोन हिरव्या मिरच्या घेऊन त्याची बारीक पेस्ट केलेली आहे. बघा, इथे व्यवस्थित अशी बारीक पेस्ट करून घेतली आहे आणि ही पेस्ट आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. बघा, ते सर्व पेस्ट मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक मोठी वाटी बेसन पीठ घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि इथे मी बारीक चिरलेली कांद्याची पात घेतलेली आहे. कांद्याची पात ऑप्शनल आहे, कांद्याची पात नसेल तर तुम्ही इथे कांदाही वापरू शकता. त्यानंतर इथे पाव चमचा मी हळद घातलेली आहे. त्यानंतर पाव चमचा इथं मिरपूड घातलेली आहे आणि एक चमचा आपल्याला इथे लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरं मी असे हातावर चोळून घातलेले आहे. एक चमचा इथे बारीक केलेलं ओवा घातलेला आहे. इथे मी चिमूटभर हिंग घालून घेते आहे. त्यानंतर आपल्याला इथे चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि हे सर्व आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं एक बॅटर बनवायचं आहे. बघा, आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, कुठेही गुठळी वगैरे ठेवायची नाही आहे. बघा, या पद्धतीचं असं आपल्याला पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीचं बॅटर झालं पाहिजे. तर इथं आता सर्व बॅटर आपलं तयार झालेलं आहे. त्यानंतर गॅसवरती तवा ठेवायचा आहे तापण्यासाठी. तवा तापल्यानंतर त्यावरती एक चमचाभर तेल घालून घ्यायचं आहे आणि दोन चमचे आपल्याला मिश्रण यावरती घालून घ्यायचं आहे आणि असं थोडंसं ऑमलेटप्रमाणे पसरून घ्यायचं आहे आपल्याला. ज्या पद्धतीने आपण अंड्याचा ऑमलेट करतो त्याच पद्धतीने व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे. खूप छान हे ऑमलेट तयार होतं आणि टेस्टही छान लागते, खूप चविष्ट. आपण नाश्त्यासाठी हे ऑमलेट बनवू शकतो. पुन्हा एकदा थोडंसं तेल घालून एक दोन मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे आणि झाकण ठेवूनच आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. दोन मिनटानंतर झाकण काढून बघा किती छान व्यवस्थित हे ऑमलेट झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला हे पलटवून घ्यायचं आहे.
पुन्हा एका चमचाभर तेल सोडून पुन्हा आपल्याला झाकून ठेवायचे. दुसऱ्याही साईडने आपल्याला सेम प्रोसेसने ऑमलेट व्यवस्थित शिजवून घ्यायचे. बघा, या पद्धतीने हे ऑमलेट तयार होतं. खूपच टेस्टी असं हे ऑमलेट इथे तयार झालेलं आहे. नक्की ट्राय करा. याच पद्धतीने आपल्याला आता सर्व ऑमलेट तयार करून घ्यायचे आहेत. बघा, इथे सर्व ऑमलेट तयार झालेले आहेत. इथे एवढ्या पूर्ण बॅटरचे चार ऑमलेट तयार झालेले आहेत. त्यानंतर बघा, ब्रेड गरम करून असं ब्रेडमध्ये सँडविचप्रमाणे आपण हे सर्व करू शकतो किंवा टोमॅटो सॉसबरोबरही सर्व केले तरी चालेल किंवा पोळीबरोबरही आपण खाऊ शकता. तर व्हिडिओ कसा वाटला आहे हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.